नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनिया अभंग, कुणी कीर्तनात हो दंग, कुणी गाऊनिया अभंग. कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग, कुणा भक्तीचा चढलाय रंग, कुणी म्हणे माझा पांडुरंग. सारे म्हणती रामकृष्ण हरी हर्षान, सारे म्हणती रामकृष्ण हरी हर्षान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. देव भक्तीचा भूकेला, भक्तासाठी पंढरीला गेला, देव भक्तीचा भूकेला, भक्तासाठी पंढरीला गेला. विटेवरी उभा राहिला, काय वर्णू त्या पुंडलिकाला, विटेवरी उभा राहिला, काय वर्णू त्या पुंडलिकाला. आज पालखी सोहळा लेझिम ढोलक ताशान, आज पालखी सोहळा लेझिम ढोलक ताशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान.
वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी ना लागे संसारी. वारकरी हे करतात वारी, लक्ष घरी ना लागे संसारी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. विठुरायाची भक्ती खरी, सारी बघाया ती पंढरी. त्या पवित्र वारकऱ्यांचे भूषण, त्या पवित्र वारकऱ्यांचे भूषण. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. देव विठुराया महान, दीन दुखितांचा प्राण. देव विठुराया महान, दीन दुखितांचा प्राण. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खान. त्याच भक्ताला वरदान, चंदनाची अशी ही खान. निस्वार्थ मनान येतात तेही आशेन, निस्वार्थ मनान येतात तेही आशेन. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. सूर्यान टाकली किरण दाही दिशान, सूर्यान टाकली किरण दाही दिशान. नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान, नाचे वारकरी हातात घेऊन भगवा निशान. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.